नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, अरोवाना इंटिग्रेटेड फार्म या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा हा व्हिडिओ आपल्या इथे नुकतेच पार पडलेल्या खेकडा पालन प्रशिक्षणावर आहे. या प्रशिक्षणासाठी यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर यू पी, बिहार अशा इतर राज्यातूनही प्रशिक्षणार्थींनी हजेरी लावली. कारण आपल्या प्रशिक्षण केंद्रामध्ये तीनही भाषेत म्हणजेच मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेमध्येही हे प्रशिक्षण दिले जाते. आपल्याला माहितीच असेल की आपले हे प्रशिक्षण अरोवाना इंटिग्रेटेड फार्म, एकात्मिक शेती व कृषी तंत्रज्ञान प्रशिक्षण केंद्र आणि कृषी विभाग आत्मा महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने राबविले जात असते. तसेच या प्रशिक्षणाचे आपल्याला प्रमाणपत्र देखील दिले जाते. या दोन दिवसीय प्रशिक्षणामध्ये आपण खेकडा पालन व्यवसाय संबंधित सर्व माहिती म्हणजेच खेकडा संगोपनापासून ते खेकड्याचे खाद्य, पाणी व्यवस्थापन तसेच खेकड्याचे मार्केटिंगपासून ते विक्रीपर्यंतचे सर्व बाबींवर सखोल मार्गदर्शन केले जाते. तसेच प्रक्षेत्र भेटीमध्ये आपला प्लांटही दाखवला जातो. चला तर मग पाहूयात या ट्रेनिंगची काही क्षणचित्रे. तसेच लवकरच आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये पन्नास ते साठ हजार रुपयांमध्ये तीन ते पाच वर्ष टिकणारा खेकडा पालनासाठीचा टँक किंवा हौद कसा तयार करायचा याबद्दल माहिती देणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बंधू आणि भगिनींनी आपलं हे चॅनल सबस्क्राईब करावं, तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करावे, जेणेकरून आपल्याला आपल्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. ट्रेनिंगच्या पहिल्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम माननीय आमदार साहेब श्री विक्रमसिंग पाचपुते यांच्या हस्ते आयोजिला होता. परंतु काही कारणाने माननीय आमदार साहेब उपस्थित न राहू शकल्याने उद्घाटन त्यांचेच बंधू आणि परिक्रमा शिक्षण संस्थेचे संचालक माननीय प्रताप भैया पाचपुते यांच्या हस्ते हा उद्घाटनाचा सोहळा पार पडला. सर्व प्रशिक्षणार्थींना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रांचे वितरणही करण्यात आले. मान्यवरांनी आपल्या या उपक्रमाचे भरभरून कौतुकही केले व आपल्याला या उपक्रमासाठी शुभेच्छा देखील दिल्या. माननीय प्रताप भैया यांनी आपल्या खेकडा प्लांटला भेट देऊन हा प्रकल्प असाच पुढे नेण्यासाठी शुभेच्छाही दिल्या. त्यानंतर आपल्या पुढील प्रशिक्षणास सुरुवात झाली. हे दोन दिवसीय प्रशिक्षण यशस्वीरित्या पार पडले. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी जसे सांगितले की आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पन्नास ते साठ हजार रुपयांपेक्षाही कमी खर्चात तीन ते पाच वर्ष टिकणारा खेकडा पालनासाठीचा टँक किंवा हौद कसा तयार करायचा याबद्दलची माहिती देणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त बंधू आणि भगिनींनी आपले हे चॅनल सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून आपला प्रत्येक जो व्हिडिओ येणार आहे त्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. या दोन दिवसीय प्रशिक्षणामध्ये गोड्या पाण्यातील खेकडा व खेकडा पालनाविषयीची इत्यंभूत माहिती दिली जाते. पहिल्या दिवशी खेकडा तसेच त्याचे बंदिस्त पालन याविषयी थेरॉटिकल माहिती दिली जाते. त्यामध्ये मुख्यत्वे करून खेकड्यांच्या विविध प्रजाती तसेच बंदिस्त खेकडा पालनासाठी कोणती प्रजाती निवडावी, त्यासाठी पाणी व्यवस्थापन कसे करावे किंवा खेकड्यासाठी जे आपण फिश वेस्ट किंवा चिकन वेस्ट खाद्य म्हणून वापरतो ते तसेच न देता त्यावर आम्ही संशोधन केलेल्या प्रक्रियेचा वापर करूनच मग हे वेस्टेज खाद्य म्हणून द्यावे हे शिकवले जाते. दुसऱ्या दिवशी फार्म व्हिजिट करून प्रॅक्टिकल अनुभव दिला जातो, ज्यामध्ये खेकड्यांचा टँक किंवा हौद कसा बांधायचा, टँकमध्ये खेकड्यांसाठी नैसर्गिक अधिवास म्हणजेच नॅचरल हॅबिटॅट कसा तयार करायचा, त्यांचे एकमेकांपासून संरक्षण कसे करायचे, खेकडा नर मादी कसे ओळखायचे, खेकडा हाताळायचा कसा, खेकड्यांचे हार्वेस्टिंग कसे करायचे, तसेच त्याचे ट्रान्सपोर्टेशन कसे करायचे, या सर्व बाबींवर सखोल माहिती दिली जाते. त्यानंतर प्रशिक्षणार्थींच्या शंकांचे प्रश्नांचे निरसन केले जाते.
तसेच या दोन दिवसीय प्रशिक्षणामध्ये आपण प्रशिक्षणार्थींची दोन दिवसाची राहण्याची तसेच आलेल्या दिवसापासून सकाळी चहा नाश्तापासून दुपारचे जेवण, संध्याकाळी अल्पोपहार, चहा व रात्रीचे जेवण असे दोन्ही दिवस व्यवस्था केली जाते. शेवटी सर्व प्रशिक्षणार्थींचा अभिप्राय घेऊन या दोन दिवसीय प्रशिक्षणाची सांगता केली जाते. आपल्याला देखील गोड्या पाण्यातील बंदिस्त खेकडा पालनाविषयी तसेच बायोफ्लॉक मत्स्यपालन, कुक्कुटपालन, दुग्ध प्रक्रिया व्यवसाय, रंगीत किंवा शोभिवंत माशाचे पालन या विषयासंबंधीचे प्रशिक्षण घ्यायचे असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा.
This is the gold fish from.
धन्यवाद.
हां, मी दिलीप हरिश्चंद्र भोईर, राहणार कल्याण येथून आज इथे बावीस आणि तेवीस तारखेला नंदिनी मॅडम यांच्या खेकडा पालन प्रशिक्षणासाठी आलो आणि या दोन दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये नंदिनी मॅडम यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे खेकडा पालन कसं करावं, त्यांचं संगोपन कसं करावं, त्यांची खाद्य कशा प्रकारे द्यावं, ते यांची विक्री कधी करावी, त्यांची खरेदी केव्हा करावी, त्यांचं संगोपनासाठी खाद्य कशा प्रकारे द्यावं, त्यांचा जो पॉन्ड असतो तो कशा प्रकारे असतो, तो कशा प्रकारे आपण हँडल केलं पाहिजे, तर पीएच कसं आपण ठेवलं पाहिजे, या सर्व गोष्टींची उत्कृष्ट प्रकारे माहिती आतापर्यंत ह्या आपल्या देशामध्ये कोणी दिलेली नाही किंवा युट्यूबवर नाही, त्याचा कोणी एवढ्या बारकाईने अभ्यास केलेला नाही. तो चांगल्या प्रकारे अभ्यास नंदिनी मॅडम यांनी केलेला आहे आणि त्याची खरोखर बारीक कल्पना त्यांनी दिलेली आहे आणि त्याची आम्ही पूर्ण माहिती घेऊन पुढे खेकडा पालन हे आम्ही व्यवसाय सुरू करणार आहोत आणि वेळोवेळी त्यांचा आम्ही मार्गदर्शन घेऊन सदर व्यवसाय पुढे त्यांच्या देखरेखीखाली पुढे डेव्हलप करणार आहोत, प्रगती करणार नक्कीच आहोत.
अगदी अगदी.
आणि त्याच्याबद्दल आम्ही नंदिनी मॅडमना शुभेच्छा देतो की आता पण त्यांनी असं आम्हाला नॉलेज कुठेच मिळालं नाही, त्यांनी जे नॉलेज दिलं, त्यांनी आम्हाला माहिती दिली, त्याच्याबद्दल हे करतो, अभिनंदन करतो, मनपूर्वक शुभेच्छाही त्यांना देतो. त्यांनी या त्यांच्या याच्यामध्ये अनेक जे शेतकरी म्हणा जे पुढे गेले पाहिजेत ती त्यांची संकल्पना आहे, तर नक्कीच पुढे अनेक शेतकरी या खेकडा व्यवसायामध्ये पुढे होतील आणि या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला सुद्धा याची दखल घ्यावी लागेल की खेकडा पालन कसं प्रशिक्षण देऊन पुढं नक्कीच खेकडा पालन बारा महिने तुम्हाला हा आपला जो खेकडा आहे तो लोकांना खायला मिळेल, याच्याबद्दल काही शंका नाही.
Thank you आणि आपल्याला आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. सगळ्यात प्रथम मॅडमचे आपले आभार मानतो. त्यांनी अरोवाना इंटिग्रेटेड फार्मच्या माध्यमातून त्यांच्याकडे असलेल्या अथांग ज्ञानाचा वापर करून आपल्यासारख्या गरीब दुबळ्या लोकांना आणि त्यांच्याकडे शेतीची कमतरता आहे, थोडक्यात एक गुंठा दोन गुंठ्या जमिनीत आपण कसं प्रॉफिट कमवू शकतो, काय करू शकतो. आणि मॅडमचं काम खूप मोठं आहे. मॅडम सगळ्यात म्हणजे आमच्या विद्यापीठाच्या कर्मचारी राहिलेले आहेत, आम्ही स्टाफ मेंबर समजा, पण मॅडमने आज विद्यापीठ लेवलला एक फुले दोनशे पासष्ट ऊसाची प्रजाती आज महाराष्ट्र भारतभर सुद्धा ती खूप खूप फेमस आहे, त्यात सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी आज हे रिसर्चमध्ये काम करतायत आणि या खेकडा या रिसर्चमध्ये ते एक दिवस राष्ट्रीय लेवलला काम करतील याचं मला गर्व आहे. त्यामुळे मॅडम तुम्हाला फ्युचरसाठी माझ्याकडून बेस्ट. तसेच मॅडमने आपल्याला कालपासून जे आम्ही तीस लोक काल ट्रेनिंग केले तुम्ही कालपासून त्याबद्दल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशी ट्रेनिंग कोणी देत नाही, तुम्ही एवढी डीपमध्ये इन्फॉर्मेशन दिली आम्हाला. आता यातले काही लोकांनी भरपूर ठिकाणी काही ट्रेनिंग पण घेतलंय, आम्ही युट्यूबला बघितलंय, पण एवढं डीपमध्ये कोणी काही सांगत नाही. तुम्ही तुमचं ज्ञान खूप चांगल्या प्रकारे वापर करताय आणि थोडक्यात म्हणजे तुमचा अभ्यास खूप जास्त आहे या या क्षेत्रामध्ये. आता आम्ही भरपूर युट्यूबला बघितलेत, पण युट्यूबला असं कोणी डीपमध्ये एवढा अभ्यास कोणाचा नाही मॅडम. आम्हाला परफेक्ट केलेलं आहे काय कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. आणि खेकडा उत्पादन करणंही गरजेचं आहे. ही प्रजाती लांब चालली आहे आपल्या संस्कृतीपासून, ती नक्कीच आपल्यापासून जायची येईल. मग
आपण थिअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही कव्हर केलं, समजलं तुम्हाला बरोबर?
येस येस येस
फार्मवरती नेऊन पण.
आम्ही सगळे परिपूर्ण झालो माहिती करून तुमच्या.
Okay, thank you so much, thank you so much.
Thank you.
आणि कुठून आलात?
नमस्कार, मी रोहित शिंदे, मी निफाडवरून आलो आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये माझं गाव आहे. मी एक माझं इंजिनिअरिंग झालं आहे. मी नाशिकमध्ये जॉब पण केला. जॉब करता करता असं काहीतरी वाटत होतं की काहीतरी वेगळं करावं, म्हणून मी यूट्यूबला सर्च करत होतो, तर मला क्रॅब फार्मिंगबद्दल बऱ्याचशा गोष्टी ऐकायला भेटल्या. त्याच्यामध्ये कोण सांगत होतं की एवढा पैसा असतो. मी पहिल्यांदा त्या गोष्टी म्हणजे ऐकूनच मला असं वाटलं की अरे यार, मग आपण जॉब करायचीच गरज नाही. पण कालांतराने मॅडमचा एक यूट्यूबला चांगला असा व्हिडिओ बघितला, मग त्याच्यात मला कळालं. आधी असं वाटत होतं फक्त की नुसतं क्रॅब म्हणजे काही क्रॅब आणायचे, तळ्यात सोडायचे आणि पैसा कमवायचा. पण नंतर मॅडमनी सांगितलं की त्याच्यात पण खूप सारे बारकावे, म्हणून मी त्या ट्रेनिंगसाठी इथं काष्टीमध्ये आलेलो. तर मा कालचा आणि आजचा दिवस खूप आज छान चांगल्या पद्धतीनं की क्रॅब फार्मिंग हा फक्त की करायचा म्हणून नाही, तर त्यासाठी पण खूप बारकावे जर आपण निश्चित लक्षात घेतले तर त्याच्यातून खऱ्या पद्धतीने किती कसा पैसा आपण जनरेट करू शकतो. त्यासाठी मॅडमने काल चांगल्या कालपासून खूप चांगलं असं ट्रेनिंग दिलं. बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या म्हणायला हरकत नाही. खूप चांगलं असं ट्रेनिंग आणि ठरवलं आहे की बाबा आता आपण शंभर टक्के ते करू. त्याच्या त्यामुळे मॅडमचे खूप खूप आभार.
Thank you. कुठून आलात?
माझं नाव सागर जाधव, मी धाराशिवमधून आलेलो आहे. मी माझं शेत धाराशिवपासून सोळा किलोमीटर रुईभर येथे आहे. मी तिथं प्रयत्न केला खेकडा पालनचा, पण ते त्यांना मी ते चिकन वेस्ट तसंच टाकलं, त्याला काही स्वच्छ केलं नव्हतं आणि अमोनिया वाढल्यामुळे माझे खेकडे सगळे मरून गेले. आता मी सगळे बारकावे शिकलेलो आहे. आता इथून पुढे मी कुठलीही चूक न करता मॅडमनी जसं सांगितलं तसं मी करणार आहे. धन्यवाद.
Thank you.
मी मयूर नानवरे, मी साताराहून आलो आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आम्ही ऑलरेडी जॉब करतोय किंवा शेती करतोय, तर त्याच्या रिलेटेड काहीतरी तुम्हाला संलग्न व्यवसाय पाहिजे. तर कुठलाही बरेच लोक काय रेग्युलर आहे, शेळी पालन आहे किंवा मग कोंबडी पालन आहे, बरेच गोठा कुणाचे गोठे आहेत, पण काहीतरी वेगळं शिकायचं आहे आपल्याला. त्यासाठी आम्ही यूट्यूबवर बघितलं की बाबा अरोवाना इंटिग्रेटेड फार्मिंग आहे, खेकडा पालन, काहीतरी वेगळं काय शिकायचं आहे. त्यासाठी आम्ही या ट्रेनिंगला आलो. ट्रेनिंगला आल्या आल्यानंतर मग कळलं की नक्की खेकडा पालन कसं करायचं, ते पण गोड्या पाण्यात, जे आपण नदीमध्ये पकडतो, नदीमध्ये आहे, ओढ्यामध्ये आहे, पण ते पाणी कसं असतं त्याची माहिती सांगितली. ते अतिशय उत्कृष्ट होती की तुम्ही खेकड्याचे जे म्हणजे बरेच यूट्यूबवरती आपण बघतो की एवढे पैसे मिळवून देतात, एवढे टन आम्ही काढलं, पण ते रियालिटी काय आहे ते मॅडमने सरांनी स्वतः प्रॅक्टिकली केलेले, प्रॅक्टिकली व्हिडिओज दाखवले आहेत, प्रॅक्टिकली फोटोज आहेत. त्यामुळे ऑन फील्ड जे आम्ही जाऊन तिथे जे बघितलं की त्यांनी जो डेमो प्लॉट केलेला आहे, तर त्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीने केलं आहे, कशा पद्धतीने जे प्रॅक्टिकली नॉलेज आम्हाला इथं या याच्यामध्ये भेटलेलं आहे. आणि विशेष म्हणजे इथे राहण्याची खाण्याची नियोजनही मॅडमने एकदम व्यवस्थित केलं आहे. आणि दुसरं एक सांगायचं म्हटलं तर सगळ्यात खूप खूप धन्यवाद की आम्हाला या पद्धतीचं शिक्षण किंवा मग ट्रेनिंग आपल्याला दिलेलं आहे. धन्यवाद. ठीक आहे, thank you.
Thank you, thank you. आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप
मी अमित खताळ, मी अहमदनगरमधनं आलो आहे. खेकडा पालन प्रशिक्षणासंबंधात आम्ही माहिती शोधत होतो यूट्यूबवर, पण तिथं फक्त तेच माहिती सांगत होते, आम्हाला प्रश्न विचारण्याची मुभा नव्हती. पण इथं प्रशिक्षणामध्ये खड्डा घेण्यापासून तर खेकडे विक्री करण्यापर्यंत इथं तुमच्याकडनं माहिती मिळत होती आणि प्लस आम्हाला प्रश्न विचारण्याची संधी पण होती. आणि बऱ्यापैकी ज्या काही सगळ्या आमच्या शंका होत्या त्या मॅडम आमचे योग्य प्रकारे त्याचं निरसन करत होते, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या. आणि अशा वेळेस आम्ही आत्ता प्रशिक्षण करतोय की एक दोन तीन महिन्यातच त्याचा सीझनही सुरू होतोय आणि तो प्लांट आम्ही रन पण करू शकतो. त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you. आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
अ, नमस्कार, माझं नाव अतुल सुत्रे, मी पिंपरी चिंचवडवरून आलेलो आहे. अ, बंदिस्त खेकडा पालनमध्ये अ, मॅडमने जे आम्हाला ट्रेनिंग दिलेलं आहे, स्पेशल म्हणजे टँक कमी खर्चामध्ये कसा बांधला गेला पाहिजे, त्याच्यानंतर पाण्याचं मॅनेजमेंट कसं राहिलं पाहिजे, पाण्यामध्ये तुम्ही काय काय अ, झाडे लावू शकता, फिडिंगचं मॅनेजमेंट कसं आहे. काय काय ठिकाणी म्हणजे यूट्यूबला आम्ही बघतो की फक्त चिकन वेस्ट, फिश वेस्ट एवढं सांगतात आणि त्या डायरेक्ट टँकमध्ये टाकून, तर तसं न करता त्याचा प्रॉपर कटिंग करून मग त्याच्यामध्ये काय मिक्स केलं पाहिजे, कसं ते वॉश केलं पाहिजे, त्याचा अ, खेकड्यांच्या वाढीसाठी किती चा फायदा चांगला होऊ शकतो, हे एकदम इन डिटेल आम्हाला ट्रेनिंग मॅडमने दिलेलं आहे. आणि मगाशी बोलल्याप्रमाणेच की आत्ता एक दोन महिन्यांनी परत अ, खेकड्यांचा ब्रिडिंगचा सीझन चालू होणार आहे, तर हे एकदम ट्रेनिंग आत्ता आम्ही घेतलं, एकदम परफेक्ट वेळेवर घेतलेलं आहे की त्याचा आम्हाला या फ्युचरमध्ये खूपच चांगला फायदा होईल. त्याचा त्यासाठी मॅडमला अ, खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you. आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
माझं नाव शीतल रोहित शिंदे आणि मी डी फार्मसी करते. सो माझ्या मिस्टरांना खेकडा पालन करायचं होतं, त्यांची खूप इच्छा होती आणि मी लास्ट मुमेंटला रजिस्ट्रेशन केलं. मॅडमने आम्हाला खूप म्हणजे सपोर्ट केला की खेकडा पालन कसं करायचं, काय करायचं, आणि त्यांनी जी इन्फॉर्मेटिव्ह म्हणजे माहिती जी दिली खूप चांगल्या पद्धतीची दिली. खेकडा पालन केल्याने काय होतं, कोणते रोग दूर होतात किंवा त्यांचे फायदे काय होतात आणि खेकडा पालन केल्यामुळे जे स्लज आहे ते आपण आपल्या शेतीसाठी कसं उपयोगाचं करू शकतो फर्टिलायझेशनसाठी, हे सगळं त्यांनी व्यवस्थित माहिती दिली आणि ते शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे तुमच्यासाठी. बस, thank you sir and ma'am.
Thank you. आपल्याला खूप खूप शुभेच्छा. पाहिजे बोलणार नॉर्मल नॉर्मल.
नमस्कार, माझं नाव सचिन भगत, मी नाशिकवरून आलो, नाशिक गोटी. तर इथं येण्याचा उद्देश असा होता का बऱ्याच ठिकाणी खेकडा फार्मिंग चालतोय, करतायत, पण कशा पद्धतीने करतायत कशा नाही हे कोणालाही माहीत नाही, जोपर्यंत तिथे जाऊन स्वतः बघत नाही तोपर्यंत. आम्ही कालपासून आलो इथं आणि ज्या पद्धतीने सर आणि मॅडम सॉरी सर आणि मॅडम ज्या पद्धतीने शिकवलं ते एकदम उत्तम पद्धतीने शिकवले, त्याच्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो.
Thank you आणि आपल्यालाही खूप खूप शुभेच्छा पुढील.
नमस्कार, माझं नाव अनिरुद्ध कुलकर्णी. गेले दोन दिवस मी नंदी मॅ नंदिनी मॅडमच्या ट्रेनिंगमध्ये आहे. तर त्यांच्यासारखं नॉलेज हे आतून अजूनपर्यंत ॲग्रिकल्चरमध्ये हे अजूनपर्यंत मी कुठेही बघितलं नाही. आणि त्यांचं जे ॲग्रिकल्चरमध्ये नुसतं खेकडा पालन नाही, हे सगळ्या याच्यात म्हणजे खेकडा असू दे, गौशाला असू दे किंवा अजून कसल्याही फार्मिंगमध्ये असू दे, त्यांच्यासारखं नॉलेज अजूनपर्यंत कोणी दिलं नाही, जे डीप प्रॅक्टिकल पण आणि थिओरिटिकल पण. असं हे दोन दिवसाचं जे आम्ही उत्कृष्ट प्र प्रमाणे सगळ्यांना दिलेलं आहे, याचा डेफिनेटली आम्हाला सगळ्यांना फायदा होईल. आणि फ्युचरमध्येही आम्हाला काही प्रॉब्लेम झाला तरी madam one to one support आम्हाला नेहमी देणार आहेत, तर याचाही आम्हाला खूप फायदा होईल. यांचं मार्केटिंग आणि याच्यामुळे जे अजून विद्यार्थी लाभान्वित होतील या त्या लोकांना पण आणि आम्हाला पण जे शुभेच्छा मिळतील. आणि जे आम्ही मॅडमला नेहमी शुभेच्छा देऊ की तुम्ही अजून खूप पुढे ॲग्रिकल्चरमध्ये ग्रो करून लोकांना या खेकडाच्या पालनबद्दल सांगाल किंवा अजून जे अन्य ॲग्रिकल्चर रिलेटेड असतील तुमचं नॉलेज द्याल, त्यासाठी मॅडम माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी कौशल पाटील वेळेगावकर, नांदेड जिल्ह्यातून आलेलो आहे. नंदिनी मॅडमच्या ह्या बंदिस्त खेकडा खेकडा पालनाच्या संकल्प प्रशिक्षणामध्ये येऊन मला खेकड्याबद्दलचे वेगवेगळे अनेक बाजू सम समजण्यात आल्यात. या अगोदर खेकड्यासंबंधित काही विशेष गोष्टी मला माहिती नव्हत्या, पण मॅडमच्या प्रशिक्षणाच्या मार्फत एवढा एवढा अभ्यास नक्कीच झालेला आहे की जेणेकरून मी खेकडा पाल खेकडा पालन समोर करू शकतो.
नमस्कार, मी भिकाजी बाबूराव कांबळे, राहणार कोल्हापूर, तांबाळे गाव आहे माझं. आणि आज आम्ही दोन दिवस खेकडा पालनसाठी दोन दिवस प्रशिक्षण काष्टी येथे अरोवाना इंटिग्रेटेड फार्म इथे घेतलेलं आहे. मॅडमांच्या सहकार्यानं आम्हाला खेकड्याच्या प्रजाती, त्यांचे रोग आणि इतर त्यांचं संगोपन कशा प्रकारे करायला पाहिजे याचं मार्गदर्शन चांगल्या प्रकारे आम्हाला दोन दिवस प्रशिक्षणामध्ये मिळालं. आणि इथून पुढे हा व्यवसाय कसा चालावा आणि त्याबद्दल योग्य चांगल्या प्रकारे इतर लोकांनी याच्याबद्दल माहिती घेऊन हा व्यवसाय चालू करावा याचे मार्गदर्शन आणि इथून पुढे येणारे काय अडचणी असतील त्यावेळी काय असेल ते फायदे आणि तोटे किंवा सगळ्या प्रकारची माहिती दिली, याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो. आणि इथून पुढे आम्हाला जे काय सल्ला त्यांच्याकडून मिळेल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अ, सुभाष सुरेश पायरे, मी ठाण्यावरून आलेलो आहे. अ, नंदिनी अ, देवकुळे मॅडम यांच्या अ, म्हणजे त्यांनी खेकडा पालनासाठी प्रशिक्षण देण्याकरिता फेसबुक अ, फेसबुक अ, यूट्यूबला बघितलं होतं. तर त्याच्या हिशोब ते बघून आम्ही या प्रशिक्षणासाठी आम्ही इकडे आलो. तर त्यांनी दोन दिवस आम्हाला उत्तम प्रकारे मार्गदर्शन दिलं खेकड्याच्या अ, या व्यवसायासाठी कसं करावं, काय करावं. आणि त्यांनी असं अ, अ, म्हणजे अगदी रिसर्च करून यांनी आम्हाला छोट्या छोट्या गोष्टींचं मार्गदर्शन दिलं की अ, खेकडा पालन कशा प्रकारे करावं, त्याचा पॉन्ड कसा बनवावा आणि अ, त्याच्यामध्ये ते खेकडे अ, कशा प्रकारे म, छोटे खेकडे, मोठे खे- खेकडे आणि आपण अ, सेलसाठी कसे ठेवावे किंवा इतर त्यांचा खाद्य प्रकार, अशा खूप काही गोष्टी त्यांनी आम्हाला उत्तम प्रकारे शिकवल्या आणि आम्हाला म्हणजे त्यातून खूप अ, प्रकारे ज्ञान मिळालेलं आहे. आणि पुढे म्हणजे त्याच अपेक्षेने आम्ही म्हणजे त्याच त्याच मार्गदर्शनाखातीर आम्ही पुढे धंद्यामध्ये म्हणजे आमच्या व्यवसायामध्ये अ, अ, म्हणजे सु- सुरुवात करणार आहोत. तर अ, म्हणजे आम्ही खूप आभारी आहोत त्यांचे की त्यांनी आम्हाला खूप उत्तम प्रकारे मार्गदर्शन दिलं. धन्यवाद.
Thank you, thank you. आपल्यालाही हा व्यवसाय यशस्वीरित्या पुढे करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.